कल्याण आणि आजूबाजूच्या परिसरात गांजाची तस्करी करणाऱ्या एका गांजा तस्कराला कल्याणच्या बाजारपेठ पोलिसांनी अटक केली आहे. शकील शेख या गांजा तस्कराचे नाव आहे. तो मूळचा बीड जिल्ह्यातील राहणार आहे. बीडमधून 12 किलो गांजा घेऊन कल्याणला आला असता कल्याण पश्चिमेतील दुर्गाडी चौकाजवळ त्याला गांजासह पोलिसांनी अटक केली आहे. हा गांजा शकील कोणाला देणार होता? शकील हा बीडचा असल्याने त्याच्या विरोधात आणखी काही गुन्हे दाखल आहेत का, याचाही तपास पोलीस करीत आहेत. त्याच्याकडून जप्त करण्यात आलेल्या गांजाची किंमत 2,48,000 रुपये आहे.
काल धुळी आणि धुलिवंदनच्या अनुषंगाने आमचा कल्याणमध्ये सगळीकडे एकदम स्ट्रॉंग बंदोबस्त लावला होता. आमचे बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील अधिकारी आणि अंमलदारांना एक गुप्त बातमीदारामध्ये बातमी मिळाली की एक इसम गांजा घेऊन ह्या परिसरात येण्याची शक्यता आहे. त्या बातमीचा आशय घेऊन त्यांनी त्या बातमीची खात्री केली. एक इसम त्यांना संशयितरित्या गोविंदवाडीच्या परिसरात ब्रिजवर आढळून आला. त्यांनी त्याला ताब्यात घेतलं, त्याची अंगझडती घेतली तर त्याच्याकडे त्यांना गांजा सदृश आर्टिकल सगळे मिळून आलेले आहे. ती रीतसर पंचनामा करून ताब्यात घेतला आणि गुन्हा दाखल केलेला आहे. त्या आरोपीचं नाव आहे शकील युनुस शेख, वय 25 वर्ष आहे.
तर नाव काय आरोपीचं? त्याच्या विरुद्ध याआधी असे काही गुन्हे दाखल आहेत?
त्याबाबत आता तपास करीत आहोत, कारण तो इथला स्थानिक नाही आहे, बाहेरचा आहे तो.
आला होता, कुठून आणला होता?
ती तपासाचा भाग आहे आता. त्याचा आता आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. मान्य न्यायालयात त्याचा रिमांड घेण्यात येईल आणि त्या तपासामध्ये जे निष्पन्न होईल त्यांच्यावर पण कारवाई करण्यात येईल.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.